आज दिनांक 15 जानेवारी दुपारी 12 वाजून 45च्या दरम्यान नगर परिषद Achalpur येथे उपाध्यक्षाची निवड झाली. यामध्ये काँग्रेस शहर अध्यक्ष श्रीकांतजी झुळपे यांनी आपल्या उमेदवाराचा विजय कसा निश्चित केला हे सांगितलं. नगराध्यक्ष सौ रुपाली अभय मातने यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील सर्व पक्षातील नगरसेवकांनी आपापल्या नगरपरिषद उपाध्यक्ष उमेदवारांना वोट केलं. उपाध्यक्ष उमेदवारांमध्ये भाजपमधून मेघा आसवानी तर काँग्रेसमधून खुर्शिदा बानो अता खान ह्या होत्या. 41 नगरसेवकांमधून 23 वोट काँग्रेस तर 20 वोट भाजपला करण्यात आले. काँग्रेस उमेदवाराला 3 वोट जास्त मिळाल्याने उपाध्यक्ष खुर्शिदा बानो अता खान ह्या विजयी झाल्या. सोबतच स्वीकृत सदस्यांची सुद्धा घोषणा करण्यात आली. यामध्ये अभय मातने, अनिल अग्रवाल, अब्दुल मुजीद, अब्दुल रशीद, नील माहेश्वरी हे झालेत. नगराध्यक्ष यांनी सर्व नगरसेवकांचे स्वागत केले व पुढील कार्यास सोबत काम करू असं आश्वासन दिलं.